दादा आहे का घरात, रिक्षा आली दारात.
मधू आप्पा कार्यकर्ता चांगला आहे. गा- गाव घटना राखणार चांगला आहे, गरीबाला जाता.
मधुआप्पांना मानणारा वर्ग आहे.
आणि कॉलेजसाठी वगैरे म्हणा भरपूर मुलांना गावात प्रोत्साहन दिलं.
ओवाळून गेले, माझी मालकीन वारली, ओवाळून गेले, मी दिले.
मधुआप्पा हेच वि- विश्वासू निष्ठावान कार्यकर्ते.
खो घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषद या निवडणुकीसाठी आमचे गावचे नाजो पाव नादोली सासरवाडीचे अरुण आबासो भोसले सरकार पंचायत समिती कोर मतदारसंघातून अ, जिल्हा प- प- सदस्य म्हणून उभा राहिले तरी तुम्ही लक्षात ठेवा कोण रिक्षा आणि जिल्हा परिषदेसाठी उज्ज्वला मधुकर देसाई या उभा आहेत, तर या दोन्ही उमेदवाराला तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा. बाकी काय जास्त ओळख आम्ही आम्ही जुन्या जुना कार्यकर्ता आहे आम्ही फार.
मधुआप्पांना ओळखताय तुम्ही? काय जुना कार्यकर्ता म्हणजे काय ओळखताय?
वैयक्तिक म्हणजे मधुआप्पांचं काम पूर्वी पंचायत समितीचं वगैरे म्हणा कार्य भरपूर आहे. त्यांनी कॉलेजसाठी वगैरे म्हणा भरपूर मुलांना गावात प्रोत्साहन दिलं, शिकण्यासाठी त्यांनी मदत केली भरपूर गावात. प- पूर्वी पहिली काय नव्हतं साधन, आता भरपूर झालं साधन.
मधू आप्पा कार्यकर्ता चांगला आहे. गा- गाव घटना राखणार चांगला आहे, गरीबाला जाता चांगला कोण असेल तो कोणी बी असून दे, चांगला गरीबाला जाता, उजवा हात आमचा तो.
काय त्यांनी आतापर्यंत लोकांच्यासाठी काय काम केले?
काय काय केलं, चिकार केली कामं त्यांनी केली आपली. कार्यकर्ता चांगलाच एकदम भारी एकदम आहे. आमच्या घरात पहिले बाबाला मधू आप्पा तो ओवाळून गेले, माझी मालकीन वारली, ओवाळून गेले, मी दिले.
हे घरात तुमच्या आल्या
आता ते थाप मारून पाठीवर गेले.
या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या मधुआप्पा एकोणीसशे ब्याण्णवला पंचायत समितीचे उमेदवार म्हणून, अधिकृत उमेदवार म्हणून त्यावेळी ते निवडून आले होते. त्यावेळी पी डी मामा जिल्हा परिषदला आणि मधुआप्पा पंचायत समितीला आले होते. त्यावेळेपासून आज तागायत मधुआप्पांनी दोन वेळा जिल्हा परिषद लढवली. त्यांच्या मिसेस दोन वेळा उज्ज्वला मधुकर देसाई ह्या दोन वेळा निवडून आलेले आहेत. हे तिसऱ्यांदा त्या शिवशाहू विकास आघाडीमार्फत आता उभा आहेत. आणि त्याचप्रमाणे या मतदारसंघ हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे आणि मधुआप्पाच्या विचारसरणीचा मतदारसंघ आहे. मधुआप्पाला मानणारी या मतदारसंघामध्ये भरपूर असं बहुमत आहे. तसेच आता या उमे मतदारसंघामध्ये पंचायत समितीचे उमेदवार श्री अरुणराव भोसले, आबासो भोसले हे अधिकृत रिक्षा या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. आणि त्याचप्रमाणे मधुआप्पांच्या मिसेस <clears throat> या अ, सर्वसाधारण मतदारसंघातून उज्ज्वला मधुकर देसाई यांचंही चिन्ह रिक्षा आहे. आणि हा मतदारसंघ काँग्रेसला मानणारा के पी पाटील या मतदारसंघाचे नेतृत्व करतात. त्यांनी दोन वेळा या मतदारसंघाचा आमदार म्हणून काम केलेले आहे. तसेच बजरंग देसाईंनी या मतदारसंघातून पंच्याऐंशी ते दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला दोन वेळा तेही आमदार झालेले आहेत.
तर आता यावेळी हा मतदारसंघ शिवशाहू विकास आघाडीच्या मार्फत आम्ही लढवत आहे. या मतदारसंघाचे माजी <clears throat> नादोडे गाव हे प्रचंड मोठं आमच्या या मतदारसंघातलं मोठं गाव आहे. या मतदारसंघाचे माजी डेप्युटी सरपंच <clears throat> Shri Sambhaji Patil, सरपंचांचे निष्ठावंत कार्यकर्ते आबासो भोसले, काय हे आबासो विश्वास भोसले यांनी दोन वेळा तिथं पंचायत समिती लढवलेले आणि नादोडे गावचे डेप्युटी सरपंच म्हणून तेही झालेले आहेत. त्यांचा चिरंजीव आता अरुणराव भोसले हे आता पंचायत समितीचे आमचे अधिकृत उमेदवार आहेत. तिन्ही सीटा आमच्या भरघोस मताने निवडून येणार ह्यात मात्र तीळ मात्र शंका नाही. पण यावेळी जिल्हा परिषदमध्ये <clears throat> के पी पाटील आणि बंटी पाटील साहेब यांची सत्ता निर्विवाद येणार याची काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि ह्या मतदारसंघ काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मानणार आहे. माननीय के पी पाटील साहेब, हसन मुश्रीफ साहेब यांना मानणारा मतदारसंघ आहे. तसेच बंटी पाटील, शाहू महाराज या मतदारसंघामध्ये शाहू महाराज खासदार <clears throat> झालेले, त्यांना निवडून दिलेले. आपांच्या घराला वारसा माननीय बीजी गोपाळ पाटील, बापूसाहेब गोपाळ पाटील या मतदारसंघाचे आमचे लाडके नेतृत्व होते. त्यांनी डाव्या विचारसरणीचे विचार मांडलेत आणि ते तळागाळापर्यंत पोहोचले. त्यांनी गोरगरीब कल्याण लोकांचं केलेलं आहे. आणि बापू गोपाळांचे दुसरे भाऊ काकासो पा गोपाळा पाटील देसाई हे सुद्धा या मतदारसंघातून आमदार झालेले आहेत. त्यांचे दोन्ही चिरंजीव अतिशय विद्वान अशा मोठ्या पदावर आहेत. एक वकील आहेत आणि एक ऑल इंडिया इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आहेत. तसेच मधुआपांचे वडील पुंडलिक गोपाळा पाटील देसाई हे सुद्धा लढवे कम्युनिस्ट विचारसरणीचे आहेत. त्यांचा या मतदारसंघामध्ये प्रभाव असा पगडा आहे आणि त्यांना मानणारा इथं प्रचंड प्रमाणात वर्ग आहे. त्यांची सामाजिक आणि मानसिक आणि समाजभिमुख काम करण्याची वृत्ती असल्यामुळं तर त्याच्यापूर्वी ते कारखान्याचे दोन वेळा तीन वेळा संचालक झालेले आहेत आणि आता सुद्धा ते संचालक आहेत आणि त्यांचा या मतदारसंघामध्ये विचारप्रणालीचा पगडा आहे हे सांगता येईल. मधुआप्पा हेच विश्वासू निष्ठावंत कार्यकर्ते, मौनी विद्यापीठाचे चेअरमन म्हणून काम करतात. त्यांचा समाजभिमुख कार्यक्रम आहे. या मतदारसंघामध्ये पक्ष आणि चिन्ह याला विशेष महत्त्व नाही. इथं माणुसकी आणि मतदार मधुआपांना मानणारा वर्ग आहे. तसेच के पी पाटील आणि बजरंग देसाईंना यांना मानणार असा तिहेरी संगम आहे. त्यामुळे या मतदारसंघात ऐंशी टक्क्याच्या वर मतदान होणार. मधुआपांनी पराभव हे कधी वा पाहिलाच नाही आणि आता यावेळी पाहणार नाही. शंभर टक्के निवडून ही मला कार्य तगडावची रेख आहे.
परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.